Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
नाही, मुळात विषय असा आहे का ज्या पक्षाने 25 वर्ष मला सहकार्य केलं, 25 वर्ष तिकीट दिले एका प्रभागामधनं मला, जो प्रभाग क्रमांक 7 झाला, कधी 8 झाला आणि कधी 7 6 झाला, 25 वर्ष दिलं पक्षाने मला भरपूर दिलं, विरोधी पक्ष दिलं, उपनगराध्यक्ष दिलं. म्हणून आमच्या पक्षाची एक ब्रीदवाक्य आहे, प्रथम पक्ष नंतर राष्ट्र, प्रथम राष्ट्र नंतर पक्ष नंतर मी. तर मीपणा न दाखवता मी पक्षाचा कोणताही फॉर्मच नाही भरला. जेव्हा मला कळलं की आपल्याला नाही मिळणार आहे तर मी स्वतः थांबलो आणि पक्षाचे जो उमेदवार देईल त्याचं पूर्णपणे मी काम करणार. असं Bharatiya Janata Party, Shiv Sena, RPI युती आहे. गेली 25 वर्षे ह्या प्रभागातनं मला लोकांनी मदत केलेली होती. त्याचप्रमाणे आत्ता जे उमेदवार आहे आमचे 3 नगराध्यक्षासाठी सौ लाडताई, त्याच्यानंतर भालचंद्र जोशी यांच्या मिसेस आणि वैभव सुरावकर असे ह्या प्रभागात 7 नंबरमधनं उभं आहे. आम्ही सर्व ताकीदनिशी सर्वजण यांच्या पाठीशी प्रचार करत आहोत. गेले 3 दिवस झाले आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. ज्या दिवशी फॉर्म मागे भरला त्या दिवसापासून आम्ही या प्रचारात अग्रेसर आहोत. त्यांच्या विरुद्ध पार्टीच्या पेक्षा आमच्या प्रचारात आता आम्ही पुढाकार घेऊन आम्ही खूप पुढे आहोत असं चित्र आत्ताच्या मितीला आहे.
इतर उमेदवारांबद्दल पाहिलं गेलं तर काही माजी नगरसेवक जे होते त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे काही जणांनी नाराजी व्यक्त केली होती. काहींनी पक्षांतर देखील करून तिकीट मिळवलं आहे. मात्र आपण पक्षाने आदेश दिल्यानंतर आपण थांबले आहात, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, मुळात विषय असा आहे का ज्या पक्षाने 25 वर्ष मला सहकार्य केलं, 25 वर्ष तिकीट दिले एका प्रभागामधनं मला, जो प्रभाग क्रमांक 7 झाला, कधी 8 झाला आणि कधी 7 6 झाला, 25 वर्ष दिलं पक्षाने मला भरपूर दिलं, विरोधी पक्ष दिलं, उपनगराध्यक्ष दिलं. म्हणून आमच्या पक्षाची एक ब्रीदवाक्य आहे, प्रथम पक्ष नंतर राष्ट्र, प्रथम राष्ट्र नंतर पक्ष नंतर मी. तर मीपणा न दाखवता मी पक्षाचा कोणताही फॉर्मच नाही भरला. जेव्हा मला कळलं की आपल्याला नाही मिळणार आहे तर मी स्वतः थांबलो आणि पक्षाचे जो उमेदवार देईल त्याचं पूर्णपणे मी काम करणार असं मी त्या दिवशी आमच्या जिल्हाध्यक्ष प्रशांतजी ठाकूर, रवींद्र चव्हाण यांच्या मार्ग आणि सुरेशभाऊ लाड आणि महेंद्र शेठ थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली मी आता पूर्णपणे 6 नंबर, 7 नंबर, जे प्रभागामध्ये 4 नंबर जिथे सांगतील तिथे मी पूर्णपणे जेवढी माझी ताकद लावता येतील तेवढ्या लावून सर्व उमेदवारांना, म्हणजे मी आता उपनगराध्यक्षांना जी जी कामं केली ती पण लोकांना मी सांगेल. पर्सनल लेवलला मी फिरतो जे तरी मी सर्व लोकांसमोर पण फिरत जाणार आहे. आणि पक्षाने दिलं का नाही दिलं तर मी काय पक्ष सोडू शकत नाही, कारण त्या विचारातनं मी आलेलो वरती, म्हणून मी थांबलो आणि मी पक्षाचं पूर्ण वेळ काम करणार आहे.
नगराध्यक्ष पदाबाबत चर्चा सुरू आहेत. दोन्ही तगडे उमेदवार उतरवलेली आहेत. कशा प्रकारे रणनीती असणार आहे? नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आव्हान एकच करेल का आत्ता ज्या उमेदवार आहे सौ लाड, ह्या स्वाती लाड, त्या एक तर एज्युकेटेड आहे, डॉक्टर आहे आणि एक चांगल्या घराण्यामधनं आलेली एक महिला आहे. त्यांचं पार्श्वभूमी बघितलं तर ह्या घराची राजकीय विषय आहेच आहे, परंतु त्यांच्या मुरबाड घराणं पण त्यांना वारसा तसा आहे. त्यांचे वडील एक चांगले म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये आहे आणि त्याला स्वतःला पण माहिती आहे. आणि भाऊ राजेश लाड, शरद लाड हे राजकारणात तिथे प्रमुख प्रमुख होते आणि त्यांनी पण त्या कर्जत नगरपालिकेवरती नगराध्यक्ष म्हणून दोनदा पद भूषवलेलं आहे. त्यांनी जी उमेदवार दिली ही सुशिक्षित आहे, लोकांना पसंतीची आहे. कारण आम्ही व्यापारी म्हणून आता बाजारात ऐकतो जी चर्चा ती एकदम पॉझिटिव्ह आहे त्यांच्याबद्दल.